प्रायश्चित्त कर्म करून आपल्याला काय करणार, निर्मळमय पवित्र करणार आहे. आणि मग आपल्या कर्माद्वारे जेवढ्या यज्ञदेवता असतील, यज्ञमंडप असेल, सर्व पूजापाठ करून आपल्याला आपल्याला त्या ठिकाणी काय करणार आहे, भगवंत आशीर्वाद प्राप्त करून देणार आहे. त्यात विशेष म्हणजे यज्ञाचं बघा धर्मशास्त्राप्रमाणे प्रधान यजमान सहप्रधान या ठिकाणी त्या घोषित अस घोषित होत असतात. त्याप्रमाणे याही यज्ञाचे प्रधान यजमान यांचं गुलाबराव काय ना त्याचं, हां हां कोणते, हां बरं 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 जोडी जोडी जोडून उभे राहा. या यज्ञाचं बघा संपूर्ण कर्म पूजापाठ ज्या ज्याला म्हणतात असं प्रधान यजमान पद यांना कोणतरी पुण्यामध्ये प्राप्त झालं असेल. जर टाळून गुलाबरावांचं आपण म्हणतो बगीचे में फुल बहुत दिले गुलाब जायचे, काय बगीचे में फुल बहुत दिले गुलाब जायचे नाही, तर यजमान यजमान होऊ दिले मान गुलाबराव जायचे नाही. लक्षात घ्या. कोणतरी पुण्य बघा उदयाला आलं आणि या सोहळ्यामध्ये त्यांना या लाभ झाला. त्याप्रमाणे सप्र सप्रधान यजमान धीरज धीरज हां त्यांना का धीर धीर ठेवला बरं का. दमधनी असा रीतीने यांचं नाव गुलाब, यांचं नाव काय त्यांचं, हां मंदाकिनी, मंदाकिनी देवीचं बरं मंदाकिनी यांचं नाव नाही सुद्धा वैष्णव या वैष्णव सुंदर. जरा टाळीवरून बघा. तर आता आदिमाया शक्तीचा उत्सव सुरू केली आणि खरोखर या आपण तर लक्ष्मीच्या पुण्याने कानेगाची पुण्य आहे बघा, काहींना लक्ष्मीची पुण्य असते, काहींना नारायणाची पूजा असते, असं परस्पर अवलंबून बघा त्या ठिकाणी आपल्याला पुढं प्रगती होत असते आपल्या जीवनाची. म्हणून असे प्रधान आणि सप्रधान यजमान आपल्या यज्ञाचे या ठिकाणी घोषित झाले असून आता राहिले चार कुंड की नाही, हे रुद्रकुंडाचे बघा आणि या संपूर्ण यज्ञाचे प्रधान सभा या ठिकाणी घोषित झालेले आहेत किंवा त्यांना त्यांना सन्मान प्राप्त झाले आहेत. आता त्याप्रमाणे पा राहिलेले कुंड की जसं गणेश कुंड आहे की नाही, गणेश कुंड म्हणजे शिवपंचायतन म्हणजे काय, भगवान शंकरा संपूर्ण कुटुंबातले जेवढे सदस्य ना त्या सर्वांचं बघा त्या ठिकाणी हवन करणं, आज असा प शिवपंचायत यज्ञ या ठिकाणी संपत आहे. त्यामुळे गणेश गणेश कुंड याचा प्रमुख यजमान कोण झालं? मग ती का चिठ्ठ्या काढा ना त्यात, मग ते लगेच बरं का नाव घ्या ना नाव, हां अशोक राठोड हे गणेश यज्ञाचे प्रमुख यजमान की याचे सप्रधान त्यांना सप्र गणेश कुंडाचे सप्रधान असे बघा चार आठ जण लागतील आपल्याला, म्हणजे प्रत्येक कुंडाचे प्रमुख यजमान वेगळे आणि सप्रधान म्हणजे प्रत्येक दोन बघा ते हे हां हे बघा पाचही दिवस राहील म्हणजे यांच्या हस्तेच पूर्ण होती होणार लक्षात घ्या. हां बाकीचे ब बाकीचे बदल नाही, बाकीचे बदलणार आहे तर तीन तीन तास राहणार बाकीचे, बरोबर ना. मग आता हे जे काही चार दोन्ही आठ आणि हे दोन दोन दहा असे दहा यजमान हे पाच दिवस बघा यांना यजमानी संधी प्राप्त होणार आहेत. म्हणून या पाचही बघा यजमानांचं म्हणजे प्रमुख यजमान, सप्रमुख यजमान आणि प्रधान सप्रधान या सर्वांना टाळ्यावर आम्ही त्यांना धन्यवाद लक्षात घ्या.
आता बघा फळ तुम्हाला मिळणार बघा, तुम्हाला सर्व फळ प्रत्येकाला फळ मिळणार. मग तर फरक काय राहत बघा, तुम्हाला एक पट मिळेल, यांना पाच म्हणू का पाच पट मिळेल बरं का. काय कारण सर्वांनी प्राप्त केला त्यामुळे यांना तुम्हाला फळ मिळणार आहे. मग तुम्हाला एक पट मिळेल, यांना पाच पट, तुम्हाला पाच पट, यांना पंचवीस पट बरं का, पाच पटीने असा महिमा का. हां, दुसरं कुंड देवी कुंड. हां, देवी कुंडाचे कोण आहे प्रमुख आणि सहप्रमुख, त्यांचं नाव काय? हां,
गणेश पगार,
गणेश गणेश पगार. बरं, गणेश पगार आणि त्या त्यांचे स सहप्रमुख यजमान दुसरे
संदीप बागाल उभे राहा.
संदीप बागल बरं का. संदीप बागल कुठे? हां, त्या टाळ्यावरून त्यांचा अभिनंदन. हां हां, तुमच्या काय करत तुमच्यामुळे त्यांना <laughs> योग आला, बंधुमुळे म्हणून योग मिळाला.
दोन बार
आता सूर्यकुंड, दो अजून एक कुंड राहिले ना तर आता सूर्यकुंड सूर्यकुंड सूर्य प्रमुख यजमान
मुन्ना शेठ कुठे आहे? तुम्ही विकासराव उठा ना, उभे राहा ना.
हां हां मुन्ना शेठ आणि विकास कदम. बरं, त्यांना सूर्यकुंडावर सूर्यासारखे टाळीवर त्यांना सूर्यकाळ बघा त्यांना बहुमान प्राप्त त्यांच्या पुण्याने असे आमचे मुन्ना शेठ आणि विकास ज्या टाळी दोघांचा अभिनंदन करा त्यांना लक्ष्मी शेठ. आता एक राय कुंड राहिला अजून हा बघा पद हां विष्णुकुंड, त्याला पद्मकुंड म्हणलं जातं. आता विश्ववरची आता प्रमुख आणि सहप्रमुख.
आले ना, आले ना, दोघांनी आले.
बरं, काय नाव त्यांचं? श्री दत्तात्रय भवर आणि
चला चेअरमन,
इंद्र इंद्र भुजाडे. हां, इंद्र भुजाडे. हा, इंद्र भवर काय आप आपल्या गावचे, आपल्या गावचे नाही, वजनदार माणूस ज्या टाळ्याचं अभिनंदन याची भक्त जरा असं अशा रीतीने
ते आपले गावचे एक जोड बुवा पाहिजे सकाळ.
नाही ना, तसं नाही चालत ना त्याला, नाही तसं चालतच नाही हो.
वा कस
प्रत्येक कुंडावरचा प्रमुख प्रमुख विषय संपला ना. खुर्च्या खुर्च्या जर दहाच आहे, अकरा कुठं अकरा कुठे बसायचं सांगा ना.
वा ना तिकडे, वा लवकर, वा लवकर. बाई कुठे आहे?
ज्यांच्या ज्यांच्या पुण्याही नाही त्यांना दुसरं प्राप्त झाला. आणि हा सोहळा विशेष बघा, बाबाजींच्या एकशे अकरा किती जन्मोत्सव आहे. हां, म्हणजे बनवणार का बनवून जे जे या सोहळ्यामध्ये यज्ञपूजेला असतील, नंदीबला असतील, कोणत्याही माध्यमातून येणे तेने प्रकारे जेही सहभागी होतील त्यांची वर्णन बघा बाबाजी काय घालवशी राहणार नाही. म्हणून जे जे संभा जे जे सहभागी होत आहेत त्या सर्व माता भगिनीसहित सर्व भक्तांचं जोरदार टाळी अभिनंदन या ठिकाणी करूया. धन्यवाद या. बसा बस. की सुंदर श्लोक बघा गीतेमध्ये भगवान कृष्ण उद्धवाला केला बरं का, की अन्नात भवती भूतानी पर्जन्यात अन्नसमुद्भवा. म्हणजे संपूर्ण सृष्टीमध्ये जे प्राणी बघा ते कशावर जगतात? अन्नावर. कशावर जगतात? असा एखादा प्राणी आहे का त्याला अन्न लागत नाही? एकच प्राणी आहे बरं का. एक प्राणी असा जगामध्ये भगवंताने जन्माला आणलेला, त्या प्राण्याला त्याची आई बघा खायला देत नाही बरं का, आणि प्यायला देत नाही. काय खायला देत नाही, मात्र त्या प्राण्याची प्राण्याची बाळं ऑटोमॅटिक वाढत असतं. असा प्राणी कोणता? बरोबर ना? कासवेन का हो दूध पाजते का काही त्यात खायला पाहिजे त्याच्या पिलांना? अजिबात लक्षात. मात्र पिल ऑटोमॅटिक कशाने वाढतात ते नसतं नजर का नजरेने बघा, नजरेने. म्हणून आपण म्हणतो ना, कृपा दृष्टीने आलेली आपल्या पदी बसवले की नाही. जर आपण संतांची कृपा झाली, गुरुची कृपा झाली की नाही, म्हणजे बघा नुसतं पाहिल्याने सुद्धा खाऊ शकतं. ज्वलंत उदाहरण बघा आपल्याला कासवाचा या प्राण्याचा आहे. आणि म्हणून गीतेमध्ये काय म्हणलंय, अन्नात भवंती भूतानी. संपूर्ण या सृष्टीतील प्राणी कशावर जगतात? अन्नावर. का जगतात? कोणतरी अन्न बघा त्यांना लागतं. पुढे काय म्हणतायत, पर्जन्यात अन्न समुद्भवा. असं जे अन्न आहे ते कशा कशामुळे तयार होतं? पावसामुळे. कशामुळे? बघा पावसामुळे हे सर्व अन्न तयार होतं. पाऊस पडला की का झाड राहतील का? मग हे संपूर्ण प्राणी हा जसे कशाचं अन्नावर, आणि ते अन्न कशाने तयार होतं? पा पावसामुळे, पाण्यामुळे. आणि पाऊस कशाने पडतो? यज्ञात भोवती पर्जन्य. पाऊस कशाने पडतो असं कोणी म्हणलेले? भगवान श्रीकृष्णाने बघा उद्धवला म्हणलं. रात्री किती पाऊस पडला माहिती आहे ना तुम्हाला? याच्या एका अजून सुरू झाला नाही तरी कर केला रात्री, इतका जोरदार केला. नाही कसं काय? अहो त्याची इच्छा आहे का आमची? तुमची इच्छा का? इच्छा कोणाची? स्वर्गात देव होती, त्यांचे कोणी मालक आहे का? लक्षात घ्या. अरे देवाची इच्छा म्हणा, अरे देवाची इच्छा म्हणा. आणि काय म्हणे, बचाने वाला है भगवान, मारने वाला है. बघ या सृष्टीमध्ये कोणाला मारायचं कोणाला तरी कोणाच्या हातात आहे? बचाने वाला है भगवान, मारने वाला भगवान. म्हणून अन्नात भवती भूतानी पर्जन्यात अन्न समुद्भवा, यज्ञात भवती पर्जन्य यज्ञ कर्म समुद्भवा. यज पावसामुळे आपलं यज्ञ, आपलं पाऊस कशामुळे पडतो? यज्ञामुळे. यज्ञ यज्ञामुळे लक्षात घ्या. आणि यज्ञ कशाने होतो? तुमच्यासारख्या सर्वांच्या बघा कर्मासारखे य यज्ञकर्म समुद्भवा. यज्ञकर्म की गुरूंच्या मंत्रघोषामध्ये आपण यजमानांनी काय करायचं, जसे गुरु सांगतील त्यांच्या आदेशाप्रमाणे पूजापाठ करायचं, हवन करावं, यामध्ये यज्ञकर्म. असा हा बघा महिमा या यज्ञाचा क्षणा तेवढं कमीच आहे बघा. जर आपल्याला माहिती आहे इतिहास आपला भारताचा, आपल्या भारतामध्ये दशरथ राजा होऊन गेला. की कोण होऊन गेला? दशरथ राजा होऊन गेला. दशरथ राजा बघा झाल्यानंतर त्याला किती राण्या होत्या? किती राण्या होत्या? मात्र मूलबाळ होतं का? एकच संती बघा त्यांच्या पोटी नव्हती बरं का. लक्षात घ्या, दशरथ राजा किती राण्या? तीन राण्या. एकच मुलगा त्यांना कोणी होतं का? पुत्र कोणी होतं का? मग त्यांच्या गुरुने त्यांना काय सांगितलं? वशिष्ठांनी काय सांगितलं त्यांना? काय करायला सांगितलं? काय करायला सांगितलं? तो कोणता यज्ञ करायला सांगितला?
बघा, पुत्र कामेष्टी यज्ञ कोणता यज्ञ करायला सांगितला? बघा, पुत्र कामेष्टी यज्ञ करायला सांगितला. आणि त्या वशिष्ठांच्या बघा आदेशानुसार दशरथाने कोणता यज्ञ केला? तो राजा यज्ञ, आपला यज्ञ कसा बघा, त्याच यज्ञ कसा लक्षात बघा. तुम्ही थोडंसं आता आल्यावर निदान कमीत कमी कापड बिपड लावता, तुम्ही जर हट्ट केला बा आम्हाला मंडपच पाहिजे की नाही. आणि त्याप्रमाणे तुमची इच्छा देवाने पुन्हा जर टाळी वाजवून बघा तुमच्या सरस्वती बरं का, नाही तर आम्हाला वाटतं दिदी चिंत जंत बांधून का दिदी. मात्र याला शास्त्र शास्त्रोक्त लक्षात द्या, नाही नॅचरल की सांगा, नॅचरल या बघा आणि दिसायला किती सुंदर की लक्षात, म्हणजे देवाला जे आवडतं त्याप्रमाणे हे कार्य बघा आपण या ठिकाणी करीतात. आणि मग जसं राजाने काय केलं, कोणता यज्ञ केला, कोणता यज्ञ केला बघा, पुत्र कामेष्टी यज्ञ केला. आणि पुत्र कामी यज्ञ केल्यानंतर प्रसाद बघा, यज्ञाचा प्रसाद का त्यानं यज्ञ प्रसाद बघा कोणा देण्यात आला, तिन्ही राण्यांना देण्यात आला यज्ञप्रसाद. आणि त्या तिन्ही राण्या यज्ञप्रसाद बघा त्या आपल्या ओंजळीमध्ये त्या तिन्ही राण्या प्रसाद उभ्या होत्या. त्यावेळेला काय भगवंतांनी काय लीला केली, एक घार आली तिथे, कोणी आली एक घार आणि त्या घारीने काय केलं, पिंड घारीने झडपला. या कोणाच्या हातातला, कैकईच्या हातातला प्रसाद बघा यज्ञाचा कोणी कोणी उचलला, घारीने उचलला बघा घारीने. आणि ती घार कुठे आली होती मग, महाराष्ट्रात आली बघा, अयोध्येहून कुठे आली. म्हणून विचार करा तिला किती वेळ लागला याला बरं का, किती वेळ लागला बघा म्हणून त्याला काय. आणि तेवढा बघा. आणि म्हणून रामनवमी आणि पौर्णिमा काय याच्यात किती अंतर आहे बरं का, विचार करा. आणि मग ती घार कुठं आली होती, अंजनीगड पर्वत बघा, तिथं कोण बसलेली होती तपाला, कोण बसली होती. जसं आता इथं नाही का महिला नंतर आपल्या कार्यक्रमामध्ये अनुष्ठानाला बऱ्याचशा बऱ्याचशा महिला बसतात की नाही, कोणी हवेवर, कोणी पाण्यावर, कोणी दुधावर की नाही, कोणी फळावर, कोणी फराळ घेऊन, अशा अनेक बांधव बघा महिलासुद्धा बघा तपश्चर्या अर्थात अनुष्ठान करीत असतात. तर आपल्या प्रमाणे कोणाच्या प्रमाणे आहेत अंजनी माता की नाही, म्हणजे महिलांसुद्धा काय करायला पाहिजे, तपश्चर्या आता अनुष्ठान केलं पाहिजे लक्षात घ्या. तर त्यांच्या कुळामध्ये काय कोण जन्माला येईल, भगवंत लक्षात घ्या. असा बघा महिमा अनुष्ठानाचा आहेत. आणि त्या अनुषंगाने मग आता तो प्रसाद कोणी आणला, कोणी उचलला, आता पै काही केलं प्रसाद नाही. मग त्यांनी काय करण्यात आलं, काय करण्यात आलं, कौशल्याचा हा काही भाग बघा आणि इकडे सुमित्राचा काही भाग कोणा देण्यात आला, कैकेयीला. बघा दोन का दोन भाग दिले, किती भाग दिले, दोन भाग दिले. आणि तो प्रसाद मग त्या कोणी घेतला, कैकेयीने घेतला, सुमित्राने घेतला आणि कौशल्याने घेतला. आणि मग त्या त्रिनांच्या पोटी कोण जन्माला आले बोला सांगा, एकच बघा भागवता म्हणून श्रीराम, दुसरे लक्ष्मण आणि तिसरे भरत आणि शत्रुघ्न. दोन दोन का जन्माला आले? हां, सुमित्राचा काय भाग होता त्याच्यामध्ये आणि कौशल्याचा त्याच्यामुळे म्हणून बघा प्रसादाचा काय बघा महिमा असतो याचा आपल्या निश्चित लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यज्ञ कर्म की आता बऱ्याच तुमच्या गावात पिढ्या झाल्या का हो, असा मंडप देऊन का हो तुमच्या आजा पंजानी को आणि तुमचे पूर्वज होऊन गेले की तुम्हाला सांगता येईल का? निश्चित मात्र तुमच्या प्रत्येकाचे पन्नासच्या पुढेच पिढ्या कितीतरी पिढ्या होऊन गेल्या की मग कोणत्या पिढीमध्ये असा सहजा तुम्ही सांगू शकता का लक्षात? मात्र भविष्यामध्ये निश्चित बघा तुमचे पुढचे बघा तुमचे पुढचे कोण, हां पुढचे कोण तुमचे वंश का पुढचे वंशज मात्र नशीब सांगतील की आमचे पूर्वज होऊन गेले, मग कोणी पंचे असतील ते पुढचे तुमचे पुढचे काय म्हणतील? अशा अशा बघा आमचे दहेगामध्ये जन्म आले होते आणि त्यांनी महान संत जन जनार्दन स्वामी यांचा जन्मोत्सव साजरा केला आणि त्यामुळे त्यावेळी आमच्या गावात काय झाला होता, मंडपसुद्धा कसं देण्यात आला होता. म्हणून टाळीवर लक्षात राखेल. बघा इतिहास बघा काय बाबांचा सोळा इतिहास घड काय इतिहास घडून संधी संधी गावाला ते प्रत्येक गावाला, आणि ती संधी बघा आपल्या दहीगाव बोलक यांनी प्राप्त केली आणि इतिहासा इतिहासामध्ये हा काय लिहिला बघा हा सोहळा लिहिला जाईल असं मत बघा या सोहळ्याचं आहे. बाबांना अतिशय आनंद वाटला बघा की आपल्या नगरीमध्ये अनेक भक्तांनी अनेक परिवारांनी या सोहळ्या या यज्ञ सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन याची शोभा होण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून ज्या ज्या कुळातल्या बघा ज्या ज्या भक्तांनी म्हणजे लक्ष्मीनारायण या सोहळ्यात भाग घेऊन या ठिकाणी आपल्या कुळाचा उद्धार करण्याचं आपल्या कुळाचं काय कीर्ती करण्याचं कार्य केलं, म्हणून सर्व यजमानाचं पुनश्च टाळू आम्ही धन्यवाद या. ओम पूर्णमदा पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख दुःख आपण्यात. हरिओम शांत शांत शांत. आता पुढे गुरु बघा गुरु सांगतील, चांगलं लक्ष द्या बरं का, त्याप्रमाणे पूजापाठ करायचा, अजिबात पूजा करण्यात चूक बघा चूक करायची नाही लक्षात, कारण तस्मात् शास्त्रप्रमाण नाही, शास्त्रोक्त पूजा झाली तर मला डबल फळ मिळालं पूजा म्हणून.
या उपमा अश्वविष्टाः सतश्च योनिमसतश्च विवाह. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन. पुंडरीकाक्षं सभायभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. पुरुषं स्वतः कपालगंध माता भगिनी हळद कुंकू लावा. स्वस्ति न इंद्रो.